ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खडकलाट येथून महिला बेपत्ता. खडकलाट येथील महिला लक्ष्मीबाई तिप्पन्ना करिगार वय वर्ष सेहेचाळीस या अठ्ठावीस फेब्रुवारीपासून बेपत्ता झाल्या आहेत. याबाबत पती तिप्पन्ना करिगार यांनी खडकलाट पोलिसात फिर्याद दिली आहे.
बेपत्ता लक्ष्मीबाई हिची उंची चार फूट आठ इंच, चेहरा गोल, अंगाने सडपातळ असं वर्णन असून त्यांना कन्नड भाषा अवगत आहे. लक्ष्मीबाई या बँकेला जाऊन येतो असं सांगून दुपारी बाहेर पडल्या असून त्या अद्यापही परत न आल्याने तशी फिर्याद नोंद करण्यात आली आहे. बेपत्ता लक्ष्मीबाई हिच्या गळ्यात मंगळसूत्र असून घरातून बाहेर जातेवेळी लक्ष्मीबाई हिने अंगावर निळ्या रंगाची साडी आणि पिंक कलरचा ब्लाऊज परिधान केला आहे. लक्ष्मीबाई ही आपल्या पती व मुलासमवेत बागलकोट येथे राहते. ती उरसासाठी नातेवाईकांच्या समवेत खडकलाट येथे आली होती. याबाबतची अधिक माहिती आढळल्यास संबंधितांनी खडकलाट पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन उपनिरीक्षिका अनिता राठोड यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.